जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपल्या नायगाव पूर्व विभागाबद्दल बोलत आहे. सर्वप्रथम नायगाव स्टेशन पूर्व ते बापाने तसेच टिवरी ते वामनधाबा हा परिसर संपूर्णपणे under C C T V फुटेजमध्ये घेण्यात यावा. तसेच टिवरी ते परेरा नगर तसेच परेरा नगर ते नायगाव पूर्व बसस्टॉप हा संपूर्ण पट्टा under C C T V फुटेजमध्ये घेण्यात यावा. त्याचप्रमाणे नायगाव पूर्व जुचंद्र येथील जेथे नवीन ब्रिजचे काम सुरू आहे तेथे मोठ्या प्रमाणात वाळू टाकून ठेवली आहे. कोणत्या तरी समाजकंटकाचे हे काम आहे, त्यामुळे येथे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्याचप्रमाणे वामनधाबाजवळील जे गॅरेज आहे तेथे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाळू सांडलेली आहे, ती कृपया साफ करण्यात यावी, कारण यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. श्री गावदेवी मंदिर, श्री गावदेवी जरीमरी मंदिर जुचंद्र तलावातील गाळ अजूनही काढला गेलेला नाही. एम एस सी बी नायगाव पूर्व येथे तुमची लाईट सारखी जात असल्यामुळे नागरिकांमध्ये संपूर्णपणे असंतोषाचे वातावरण आहे. तसेच अनलिगल कनेक्शन ताबडतोब काढून टाकण्यात यावे. त्याचप्रमाणे जेवढे युनिट लाईटमध्ये लाईट घालवता तेवढी बिल माफी देण्यात यावी, मी एम एस सी बीला नम्र विनंती करीत आहे. तसेच एम एस सी बीमध्ये सर्वच मेहनती कर्मचारी आहेत, तर मग लाईट जाण्याचे नेमके प्रयोजन काय आहे? एम एस सी बी नायगाव पूर्व टिवरी येथे जय माता दी नावाचा एक कुशल कर्मचारी आहे. त्यांचा त्यांच्या कामाची निष्ठा अतिशय मोठी आहे. त्यांचे मला फार कौतुक आहे. अतिशय मेहनतीने आपले काम समजून करणारे हे व्यक्ती आहेत. त्यांचा सत्कार करण्यात यावा. जय माता दी यांचा सत्कार करण्यात यावा. तसेच वाकीपाडा येथे ताबडतोब पी डब्ल्यू डी गटार लाईन द्या, कारण पाऊस पडला की येथे रोडवर पूर्णपणे धबधब्यासारखे वातावरण निर्माण होते. त्याचप्रमाणे वाकीपाडा येथे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ते त्वरित बुजवण्यात यावे. त्याचप्रमाणे नायगाव पूर्व वामनधाबा ते वाकीपाडा येथे मोठ्या प्रमाणात अवजड असे लोखंडी ट्रक फिरतात, त्यांना त्यांची वेग मर्यादा कमी करायला लावा, कारण नागरिकांचा बळी घेतात आणि घेतील. त्याचप्रमाणे आता पावसात टँकर का फिरत आहेत यावर निर्बंध घालण्यात यावेत, कारण हेच टँकर अनधिकृत बांधकामांना पाणी पुरवतात.
यासाठी त्यांच्यावर त्वरित आळा बसवणे योग्य आहे आणि त्यांचा वेग मर्यादाही निश्चित करण्यात यावा. तसेच बापाने येथे आता रस्त्यावर सुद्धा गर्डर बसवण्यात यावे, कारण काल एक अवजड कंटेनर नायगाव पूर्व बापाने येथील एम एम आर डी एच्या ब्रिजवर इतक्या जोरात आदळला की ब्रिजची सळईसुद्धा निघून गेली. त्याचप्रमाणे नायगाव पूर्व येथे काही अल्पवयीन मुले ट्रिपल सीटसुद्धा आपली स्कूटी चालवतात, तर अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यासाठी मज्जाव करण्यात यावा. कृपया गाडी जप्त करण्यात यावी. मी पा ट्रॅफिक पोलीस व आर टी ओंना विनंती करीत आहे. ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्दीतील सुकाळपाडा येथे तलावाचे सुशोभीकरण करण्यात यावे. त्याचप्रमाणे वाकीपाडा येथील गावदेवी तलावाचे सुशोभीकरण करण्यात यावे. ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्दीतील वाकीपाडा पाझर तलाव येथे काही युवक मुले पोहण्याचा आनंद घेत आहेत, त्यासाठी जात आहेत. त्यांना नम्र विनंती की पिण्याचे पाणी आहे, येथे पोहू नका. त्याचप्रमाणे तेथे लावलेला फलकसुद्धा त्यांना दिसत नसेल तर अशांवर फौजदारी कारवाई करण्यात यावी, ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.